श्री स्वामी समर्थ. भगवान शंकराची उच्च कोटीची सेवा म्हणजेच रुद्राभिषेक असे मानतात. तर रुद्राभिषेक कसा करावा? तर रुद्राभिषेक करताना आपण आपल्याला गळतीची आवश्यकता असते. गळती म्हणजे असं स्टँड ज्याच्यावर एक छोटं मडकं ठेवलेलं असतं, ज्यामध्ये पाणी टाकून त्याचे त्याची धार, संततधार ही महादेवाच्या पिंडीवर असते. म्हणजेच एक संध्यापात्र घ्यावे किंवा एक मोठं तामण घ्यावे, त्यामध्ये महादेवाची पिंड ठेवावी, त्यावर गळती ठेवावी आणि गळतीवर एखादं छोटं मडकं ठेवावं जे गळतीमध्येच मिळते आणि त्याची संततधार ही महादेवाच्या पिंडीवर पडावी. त्यासोबतच रुद्राध्यायचे स्वामी समर्थांच्या नित्यसेवेमध्ये जे रुद्राध्याय आहे त्याचे पठण करावे व ती संततधार महादेवाच्या पिंडीवर चालू ठेवावी. अशा प्रकारे महादेवाची उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक होय. रुद्राभिषेकामध्ये चमक विभाग आणि दुसरा विभाग दोन्ही विभाग वाचणे गरजेचे असते. श्री स्वामी समर्थ.